बंधूंनो, यंदाचं वर्ष आपण राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जन्माचं त्रिशताब्दी वर्ष म्हणून साजरं करत आहोत. मौर्य क्रांती महासंघाच्या वतीने मी माझ्या समस्त धनगर बहुजन बांधवांना त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बंधूंनो, संपूर्ण विश्वाला प्रेरक ठरावं असं रचनात्मक कार्य अहिल्या मातेनं निर्माण केलं. अहिल्या मातेनं संपूर्ण आयुष्य जनकल्याणासाठी खर्ची घातलं. सत्तेचा उपयोग केवळ सामाजिक कार्यासाठी करून अहिल्या मातेनं तमाम जनतेसमोर एक आदर्श निर्माण केला. अगदी हिमालयाच्या केदारनाथपासून ते दक्षिणेच्या रामेश्वरपर्यंत आणि पूर्वेच्या जगन्नाथपुरीपासून ते पश्चिमेच्या द्वारकेपर्यंत अहिल्या मातेनं केवळ मंदिरं बांधली नाहीत, तर एवढ्या मोठ्या प्रदेशात अहिल्या मातेनं माणसं जोडण्याचं काम केलं. चला तर भावांनो, हा आपल्या अहिल्या मातेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देखील माणसं जोडण्याचा प्रयत्न करूयात. विचारांच्या माध्यमातून समाजाला आणि राष्ट्राला एक नवा विचार, एक नवा दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न करूयात. हे पवित्र कार्य एकट्याने नाही तर एकीने पूर्णत्वास नेण्याचा संकल्प करूयात. बंधूंनो, भुकेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी ही संस्कृती अहिल्या मातेनं प्रत्यक्ष कृतीतून जपलेली आहे. अहिल्या मातेनं ठिकठिकाणी पाय विहिरी बांधल्या, घाट, पूल, तलावांची निर्मिती केली, धर्मशाळा, अन्नछत्र निर्माण केली. एवढं सगळं वैभव निर्माण करत असताना अहिल्या मातेनं स्वतःच्या चरित्रावर कधी एक शिंतोडा उडू दिला नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला किंवा मोहाला त्या कधी बळी पडल्या नाहीत. युद्धाचा प्रसंग आला असेल, पदर खोचून अहिल्यामाई रणांगणात उतरल्या आणि शत्रूला पळता भुई थोडी केली. एकूणच काय तर अहिल्यामाई होळकर केवळ सामाजिक आणि धार्मिक कार्यातच अग्रेसर होते असं नाही, तर एक आदर्श स्त्री राज्यकर्ती म्हणून अहिल्या मातेनं काळावर आपला प्रभाव निर्माण केलेला आहे. या निमित्ताने हा विचार देखील समाज मनावर बिंबवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया.